आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
राजपूत समाज वधूवर परिचय मेळाव्यात चारशे युवक युवतींनी दिला परिचय. महाराणा प्रताप ट्रस्टचा उपक्रम. महाराणा प्रताप ट्रस्ट आयोजित राजपूत समाजाचा राज्यस्तरीय विवाह इच्छुक युवक युवतींचा परिचय मेळावा शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी येथील राजपूत मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी राज्यभरातून आलेल्या चारशेहून अधिक मुलामुलींनी परिचय करून दिला. यावेळी सप्तपदी या विशेषांकाचे प्रकाशन आणि नूतन इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी ट्रस्टचे अध्यक्ष ठाणसिंग अप्पा राजपूत होते, तर आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार राजीव देशमुख यांच्यासह निर्मल सीडच्या प्रमुख वैशाली सूर्यवंशी, जसपाल सिसोदिया, प्राध्यापक रामचंद्र पाटील, धनसिंग वाघ, डॉक्टर करतारसिंह करतारसिंह परदेशी, सर्वोदय शिक्षण मंडळाचे संचालक इंद्रसिंह पवार तसेच डॉक्टर सुनील राजपूत, ट्रस्टचे उपाध्यक्ष सुरजितसिंह राजपूत, सचिव अरुणसिंह पाटील, ॲडव्होकेट धनंजय ठोके, संजय रतनसिंह पाटील, रवींद्र केदारसिंह पाटील, बाजार समितीचे माजी सभापती सरदार सरदारसिंह राजपूत, सविता राजपूत, सुचित्रा राजपूत, संचालक अजयसिंह राजपूत उपस्थित होते. यावेळी जवळपास चारशे युवक युवतींनी आपला परिचय करून दिला. त्याचबरोबर आवडीनिवड आवडीनिवडीही शेअर केल्या. अशा मेळाव्यातून वधूवर एकत्र येण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी आमदार मंगेश चव्हाण यांनी महाराणा प्रताप ट्रस्टच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. संपूर्ण खानदेश परि परिसरात आणि विशेषतः चाळीसगाव तालुक्यात राजपूत समाजाची एकजूट असून यामुळेच प्रगतीही होत आहे, असेही ते म्हणाले. वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या समाजातील युवक युवतींना योग्य जोडीदार शोधण्याची सुवर्ण संधी मिळते. हे कार्य समाज बळकटीकरणासाठी महत्त्वाचे आहे, असे ते म्हणाले. यावेळी नूतन इमारतीचे भूमिपूजन आमदार चव्हाण यांच्या हस्ते झाले. माजी आमदार राजीव देशमुख यांनी राजपूत समाजाच्या आजवरच्या वाटचालीचे कौतुक केले. वधूवर परिचय मेळ मेळावे हे अलीकडच्या काळातील महत्त्वाची सामाजिक गरज झाली आहे. ट्रस्टने राज्यभरातील उपवर मुलामुलींना एका छताखाली आणले आहे. हा उपक्रम स्तु स्तुत्य आहे, असे ते म्हणाले. यावेळी सप्तपदी विशेषांकाचे त्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाराणा प्रताप ट्रस्टचे संचालक तसेच वधूवर परिचय मेळाव्याचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.